नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी chaitanya ranpise sir तुम्हा सर्वांचं सनराईज अकॅडमी सातारा या आपल्या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, आपण ज्या तुमच्या आलेल्या एक्झाम आहेत आणि होणारे एक्झाम आहेत, होताय त्या एक्झाम असतील, ज्यामध्ये तुमची नोंदणी मुद्रांकची एक्झाम असेल, त्याचबरोबर तुमची नगर परिषद तलाठी भरती आणि सगळ्यात महत्वाची फॉर्म भरायला सुरुवात झालेली डी एम ई आर ही एक्झाम अतिशय महत्वाची असेल, I C D S ची एक्झाम असेल, वनरक्षक भरती असेल आणि येणारी जबरदस्त एक्झाम पोलीस भरतीची असेल. अशा तुमच्या सरळ सेवेच्या सगळ्याचे सगळ्या एक्झामसाठी तुमचा T C S I B P S pattern असेल, ह्या सगळ्यांसाठी आपण दररोज रात्री दहा वाजता ह्या लेक्चरची सिरीज चालू केलेली आहे आणि ह्या लेक्चरला तुमचा जबरदस्त प्रतिसाद आहे. ह्या तुमच्या प्रतिसादाबद्दल आणि तुम्ही घेतलेल्या ऍप्लिकेशनमध्ये रेग्युलर ऍडमिशनबद्दल तुम्हा सर्वांचं खूप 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 अगदी हृदयाच्या अंतकरणापासून आभार मानतो आणि आपल्या लेक्चरला सुरुवात करतो. तत्पूर्वी माझा आवाज तुम्हा सर्वांना व्यवस्थित क्लिअर आणि स्पष्ट येतोय का बघा. जर येत असेल तर एक मेसेज करा, जरा टेक्निकल प्रॉब्लेमच येतोय बघा, एक दोन दिवस झालं. ठीक आहे, माझा आवाज क्लिअर येतोय का बघा आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का बघा. ह्या दोन गोष्टी क्लिअर असतील तर एक मेसेज करा, आपण लेक्चरला लगेच सुरुवात करूया. चलो, आज तुम्हाला जबरदस्त प्रश्न आणतोय, दररोजच्या पेक्षा थोडे ऍडव्हान्स आपले चार पाच चार पाच प्रश्न असतात, जेणेकरून तुम्हाला तुमच्या परीक्षामध्ये खरंच मार्क वाढले पाहिजेत आणि चांगली मार्क पाडले पाहिजे तुम्ही. हाच एक आपला एक माफक हेतू आहे, लक्षात ठेवा. यस, तर डी एम ई आर बद्दल तुम्हाला सांगतो डिटेल माहिती. उद्या एक लेक्चर लावलेलं आहे आपण त्याबाबतचं, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. उद्या लेक्चर आहे, ठीक आहे. स्टार्ट करूया आपण लेक्चर, जास्त वेळ न घालवता. चलो, तत्पूर्वी बघा, ज्यांनी कोणी बॅच खरेदी केली नसेल, ऍप्लिकेशन डाउनलोड केले नसेल तर त्यांनी ऍप्लिकेशन डाउनलोड करा किंवा काही अडचण असल्यास कॉल करा, तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे. जिथून ही पट्टी फिरते बघा आडवी, त्याच्यावर तुम्हाला नंबर दिलेत, कॉन्टॅक्ट करा. चलो स्टार्ट करू आपण. स्टार्ट करण्यापूर्वी बघा, नोंदणी आणि मुद्रांक संपूर्ण टेस्ट सिरीज शेवटच्या टप्प्यात करायचा काय तर प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करायचा. तुम्हाला सहा पेपर मॉक टेस्ट सिरीजचे अपलोड केलेले आहेत, राहिलेले चार पेपर तुमचे ह्या दोन तीन दिवसात अपलोड होतील आणि दहा पेपर तुम्हाला ऑलरेडी पीडीएफ स्वरूपात विश्लेषणचे दिलेले आहेत. असे वीस पेपर शंभर रुपयामध्ये जबरदस्त फायदा होणार आहे. आणि मॉक टेस्ट सिरीजचे पाच पर्याय आहेत जो तुम्हाला T C S I B P S pattern आहे त्याच्यावर आधारित, जेणेकरून तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होऊन जाईल. ठीक आहे, चलो डिटेल माहिती देतो तुम्हाला, काळजी करू नका. ही टेस्ट सिरीज आहे फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये आणि अजून वेळ गेली नाही सांगतो तुम्हाला. फास्ट रिव्हिजन जे महत्वाचे टॉपिक आहे त्याच्यावरची सुरू आहेत. सोमवारी मंगळवारी आपलं लोकसंख्येचं लेक्चर आहे, तुम्हाला सांगितलं दोन लेक्चरमध्ये संपूर्ण लोकसंख्येवरचे प्रश्न आणि कंटेंट सगळा घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला दोन मार्कांची तयारी चांगली करून देतो. लक्षात ठेवा, झालेले सगळे प्रश्न टीसीएस न घेऊ द्या, आयबीपीएस न घेऊ द्या, दोन्हीच्या दोन्ही गट एक्झ दोन्हीच्या दोन्ही कंपन्यांना जे एक्झाम घेतलेले आहे त्याबाबतचे प्रश्न आपले क्लिअर होऊन जातील. आता ही बॅच आहे पाचशे रुपये तुम्हाला भेटेल. कालावधीला एक महिना बॅच खरेदी केल्यापासून पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, अनलिमिटेड वॉच टाइम आहे आणि कालावधी तुम्हाला एक महिना सांगितलेला आहे. अडुसष्ट टक्के ऑफ आहे. बॅचची फी आहे सोळाशे, पाचशेत भेटेल. त्यानंतर सगळ्यात महत्वाची तुमची येऊ घातलेली एक्झाम असेल, ज्यांचं डीएड बीएड झालेले आहे, तुमचे मित्रमैत्रिणी असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्यांना सांगा की टीईटीची एक्झाम ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार आहे आणि त्या एक्झाममध्ये म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेसाठी एक बॅच आहे आपली सनराईज अकॅडमी सातारा या ऍप्लिकेशनवर. ह्या बॅचची फी आहे तीन हजार रुपये, पण तुम्हाला ही बॅच फक्त पंधराशे रुपये मध्ये भेटेल. ऑफरमध्ये सुरू आहे, पन्नास टक्के ऑफ आहे. आणि कोणाला काय अडचण असेल तर कॉल करा, इथं नंबर दिलेले आहेत. यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, विज्ञान आहे, समाजशास्त्र आणि मानसशास्त्र असे सर्वच्या सर्व व्यवस्थित प्रॉपर विषय आहेत, त्याच्यामुळे त्याचा तुम्हाला फायदा होऊन जाईल. चलो जाऊ आपण पुढं. पुढे जाऊन तुम्हाला सांगितलंय की लेक्चरचं टायमिंग कसं आहे, काय आहे. हे सोळा जून पासूनचं टायमिंग आहे आपलं. सकाळी साडेआठ, दुपारी सव्वा तीन, सायंकाळी सव्वा सहा आणि रात्री नऊ वाजता. आणि आज तुमचं दुपारी एक लेक्चर एक्स्ट्रा झालं, कशाचं? चालू घडामोडीचं. चालू घडामोडी तुमच्या दररोज एक्स्ट्रा लेक्चर एक आपलं होतं या, ज्या माध्यमातून तुमचा घटक सहा महिन्याच्या चालू घडामोडी टॉपिकनुसार आणि महिन्यानुसार पण कंप्लीट होतील, काळजी करू नका. ठीक आहे. यस, उद्या आहे विरुद्धार्थी शुद्ध लेखन, जे काही तुमचं लेक्चर आहे ते रविवारी आपण खास लेक्चर लावलंय ऍप्लिकेशन मध्ये, त्यामध्ये तुमचं विरुद्धार्थी समानार्थी हे लेक्चर उद्यापासून स्टार्ट होईल, काळजी करू नका, भेटून जाईल. चलो, आणि एक्स्ट्रा लेक्चर आपली सोमवारपासून होतील, हे साडेसातचं दहाचं तर रेग्युलर आपलं सुरूच आहे. जाऊ आपण पुढं. आता अंगणवाडी पर्यवेक्षिका टेस्ट सिरीज आहे दोनशे रुपये मध्ये. आता जास्त माहिती घेत नाही, प्रश्न महत्वाचे आहेत आपले. आणि बॅच आहे फक्त एक हजार रुपये मध्ये. माता सावित्री बॅच आहे, अंतर्गत भरतीवाले असतील, ज्यामध्ये शहरी भाग ग्रामीण भाग दोघांना पण याचा फायदा होऊन जाईल. चलो, आता लय जाहिराती सांगत बसत नाही. पुणे डीसीसी बँकेची पण बॅच आहे, पन्नास टक्के ऑफ आहे आणि ती तुम्हाला पंधराशे रुपये मध्ये भेटते. पोलीस भरतीची पण बॅच आहे सातशे नव्याण्णव रुपये मध्ये, याचा पण फायदा होईल तुम्हाला. आणि चालू घडामोडीची अतिशय महत्वाची बॅच आहे फक्त शंभर रुपये मध्ये. तिथं फक्त चालू घडामोडी येत्या, तिथं तुम्हाला इतिहास भूगोल राज्यशास्त्र असं नाही, फक्त आणि फक्त चालू घडामोडी शंभर रुपये मध्ये भेटतील तुम्हाला. लेक्चर विथ नोट्स हे सगळं भेटेल. नगर परिषद भरतीची बॅच सुरू होते आणि डीएमईआर ची बॅच आपली पंचवीस जून पासून सुरू होती. याबाबतचं उद्या युट्यूबला लेक्चर आहे, ज्याचा फायदा तुम्हाला तुमच्या एक्झाम मध्ये होऊन जाईल. चलो, बॅच खरेदी करण्यासाठी अगोदर ऍप डाउनलोड करा, या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेत. पहिला प्रश्न स्क्रीनवर, पटदिशी सर्वांनी उत्तर द्यायचं आणि पुढे जायचं. चलो, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर, कुम्मी पाटू. प्रश्न काय आहे बघा, कुम्मी पाटू हा भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात राज्यातला लोकसंगीताचा प्रकार आहे? आणि वेळ देतो तुम्हाला दहा सेकंदाची, दनदिशी उत्तर द्या आणि पुढे चला. चलो, तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर प्रश्न पटदिशी उत्तर द्यायचं आणि झटदिशी पुढे जायचं. Your time start now, only ten second. प्रश्न आहे कुम्मी पाटू. आता कुम्मी पाटू हा आहे लोकसंगीताचा प्रकार आणि हा कुठल्या कोणत्या राज्याचा आहे असा प्रश्न विचारलाय. तर कुम्मी पाटूचं उत्तर द्या, महाराष्ट्र, तामिळनाडू, नागालँड आणि पश्चिम बंगाल. आणि हा प्रश्न I am P करा. हा प्रश्न तुम्हाला तुमच्या आताची जी एक्झाम तुम्हाला सांगितली कशाची, डीएमईआर, ह्या एक्झामला तुम्हाला टीसीएस न विचारलेला आहे आणि टीसीएस न याच घटकावर प्रश्न तुम्हाला तलाठी भरतीला पण विचारलेला आहे, लक्षात ठेवा. मग द्या उत्तर काय असेल आणि कोण उत्तर बरोबर देतंय बघू आपण. हम्म जल्लीकट्टू तमिळनाडू आहे <laughs> आणि ह्याचं काय आहे, खूप छान. आलेली एक्झाम तुमची जी आहे डीएमईआर ची, त्या एक्झाम मध्ये पण तुम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे. चलो द्या उत्तर पटपट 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 सगळ्यांनी. चलो किधर गया किधर गया किधर गया, एकच मिनिट. चला द्या उत्तर ह्या प्रश्नाचं, लगेच तुम्हाला विश्लेषण देतो आणि पुढे जातो, जास्त वेळ न घालवता. चलो महाराष्ट्र, तमिळनाडू, नागालँड, पश्चिम बंगाल असे वेगवेगळे पर्याय स्क्रीनवर. यस माही दादा नमस्ते. चलो प्लेन डिग्रीसाठी पोस्ट नाहीत बरं का दिनेश दादा, डीएमईआर साठी प्लेन तुमचं काय म्हणू शकतो ग्रॅज्युएशन झाले त्यासाठी पोस्ट नाहीत. वेगवेगळ्या ह्याच्या वेगवेगळ्या म्हणजे स्पेशलायझेशन तुमचं झालेलं आहे त्यानुसार तुम्हाला पोस्ट आहेत, लक्षात ठेवा. चलो तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे तुम्ही तामिळनाडू, लक्षात ठेवा, I am P करा. आणि या घटकांवर म्हणजेच लोकसंगीतांवर, राज्याच्या नृत्यांवर तुम्हाला प्रश्न विचारला जातात. जसं कुम्मीपाटू तुम्हाला विचारलाय, पण बघा कुम्मीपाटू तामिळनाडूत आहे, मग कुम्मीपाटू अजून कुठं आहे तर कुम्मीपाटू अजून आहे केरळमध्ये. I am P करा बरं का. इथं तुम्हाला पर्यायामध्ये केरळ दिसतंय का नाही, पर्यायात काय दिसतंय तामिळनाडू. मग दोन राज्यामध्ये कुम्मीपाटू किंवा कुम्मी पण म्हटलं जातं त्याला. हा खेळ कसा आहे तर बघा महिला असतात आणि ह्या महिला काय करतात, गोल सर्कल करतात, गोल राऊंड करतात आणि त्या ठिकाणी हा खेळ सर्कल पद्धतीने खेळला जातो. हाच आहे तुमचा कुम्मीपाटू. तुम्ही पिक्चर वगैरे बघितले असतील साऊथचे, त्या ठिकाणी तुम्हाला हा खेळ दिसून येतो, लक्षात ठेवा. सर कमेंट्स दिसत नाहीत, काय कमेंट रीड करा. बर जावेद मुल्ला काय म्हणताय? हा अगदी बरोबर आहे, साऊथ सारखा शब्द आहे, शंभर टक्के कार्यक्रम तिथंच होणार. खूप छान, तामिळनाडू पर्याय नंबर दोन. चलो आता ह्याचं विश्लेषण बघा, इथं तुम्हाला फोटो दिसतोय. जसं मी तुम्हाला सांगितलं महिला असतात, गोल सर्कल करून खेळ खेळतात, हाच आहे बघा कुम्मी पाटू. हे एक पारंपरिक लोकनृत्य आहे जे प्रामुख्याने तामिळनाडू, बघा पहिल्यांदा लिहिलंय आणि इथं केरळ, म्हणजे हा खेळ कुठं आहे तामिळनाडू आणि केरळ या ठिकाणी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर ना बघा हे नृत्य स्त्रियांच्या समूहांनी गोलाकार पद्धतीने सादर केलं जाणार आहे आणि ज्यात टाळ्या वाजवून लयबद्ध हालचाल केल्या जातात. कुम्मी नृत्य हे साधे परंतु आकर्षक आहे.
हे लक्षात ठेवा, I am P करा. Most most for examination Kummi Pattu. Kummi Pattu म्हटलं का दोन राज्य लक्षात ठेवायची, एक आहे तामिळनाडू, दुसरं आहे केरळ. आणि गोल सर्कल करून टाळ्या वाजवत हा महिलांनी केलेला, सादर केलेला हा नृत्य प्रकार आहे, हा एक संगीत कृत्य आहे, I am P करा. त्याचबरोबर इतर राज्यांचा विचार केला असता ही लक्षात ठेवा, I am P करा. इथून प्रश्न तुमचा कव्हर होतो. Most most for examination, very very I M P. चलो बघा आता महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये कुठले आहे तर लावणी, पोवाडा आणि भारूड. बघा एक भारूड सांगतो, ते कोणाचं आहे मला सांगा. विंचू चावला काय मी करू, कोणाला सांगू विंचू चावला, अरररर विंचू चावला, कोणाचं आहे हे भारूड? कमेंट्स मध्ये उत्तर द्यायचं. परीक्षेला प्रश्न विचारलाय तुम्हाला, महाराष्ट्रातील कोणत्या समाज सुधारकाचा आहे? पटदिशी उत्तर द्या. कोणत्या संताचा आहे? विंचू चावला काय मी करू. चलो बघा, हा पहिलाच प्रश्न तुम्हाला एवढा जबरदस्त आहे की तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल याचा. पंजाबमध्ये भांगडा आहे, गिद्दा आहे, हे प्रसिद्ध आहेत. राजस्थान म्हटलं तर घुमर आणि कालबेलिया. त्यानंतर ना गुजरातमध्ये गरबा असतोय, तुम्हाला दांडिया माहित असेल, दांडिया रास. त्यानंतर ना बाऊल संगीत आणि छाऊ नृत्य हे आहे पश्चिम बंगालचं. केरळ कथकल्ली हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारलाय, आणि मोहिनी अट्टम, कथकल्ली आणि मोहिनी अट्टम हे केरळचे आहेत, हे सुद्धा परीक्षेत बऱ्याच वेळा विचारलेले आहेत, लक्षात ठेवा, I am P करा. त्यानंतर ना केरळमध्येच आपण कुम्मी सुद्धा टाकू शकतो. आता आपल्याला दिसून आला की बाबा कुम्मी हा केरळमध्ये पण आहे, मग कुम्मीला आपण केरळमध्ये पण टाका, लक्षात ठेवा, I am P करा. तामिळनाडूत भरतनाट्यम, बघा तामिळनाडूमध्ये कुम्मी पण पाट्टू दिलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर ना आसाममध्ये बिहू, हा बिहू आणि गाणी, आसाममधला पण तुम्हाला बिहू बऱ्याच वेळा विचारलेला आहे. खूप छान. संत एकनाथ, संत एकनाथ महाराज, क्या बात आहे. सर्वांनी बरोबर सांगितलं की विंचू चावला काय मी करू, अग ग ग ग विंचू चावला कोणाला सांगू, विंचू चावला हे भारूड कोणाचं आहे? तर सर्वांनी बरोबर सांगितलेलं आहे संत एकनाथ महाराज. तुम्हा सर्वांचं अगदी हृदयाच्या अंतकरणापासून भरभरून आभार मानतो आणि आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे वळतो. दुसरा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. चला, भारतातील कोणत्या घटक राज्याला जलसीमा लाभलेली नाही? भारतातील कोणत्या घटक राज्याला जलसीमा लाभलेली नाही? स्क्रीनवर प्रश्न, पटदिशी उत्तर द्यायचं. महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, ओरिसा आणि Rajasthan. Your time start now, only ten second. पटदिशी उत्तर द्यायचं आणि झटदिशी पुढे जायचं. चलो, आणि सर्वांनी उत्तर द्या. यस, संत एकनाथ महाराज, क्या बात आहे. वनिता मुळेकरताई, खूप छान, जबरदस्त. चलो पट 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 उत्तर येऊ द्या आणि व्हिडिओला लाईक करा की पटदिशी. लाईव्ह बघा भरभरून आहेत पण लाईक कमी आहेत. एक लाईक तो बनताय. तुम्ही लेक्चर पाहताय, तुम्ही उपस्थित आहे हे दर्शवण्यासाठी एकदा व्हिडिओला लाईक करा.
आणि लेक्चर आवडत असतील तर लाईक करा, सांगायला नका लाईक करायला, बरोबर. चलो राजस्थान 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 राजस्थान, क्या बात आहे, खूप छान. ज्यांनी ज्यांनी राजस्थान हे उत्तर दिलंय त्या सर्वांचं बरोबर आहे, क्या बात आहे. तर राजस्थान या राज्याला जलसीमा लाभलेली नाही किंवा समुद्र किनारा लाभलेला नाही. आणि मग बाकीचे जे दिलेत त्या सर्वांना लाभलाय का? तर लाभलाय. सर्वात जास्त कोणाला लाभलाय? गुजरात, लक्षात ठेवा. आणि सर्वात कमी कोणाला लाभलाय? गोवा, लक्षात ठेवा. गुजरातला जवळजवळ बघा सोळाशे ते सतराशे किलोमीटरची जलसीमा लाभलेली आहे. गोव्याला किती लाभले तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितले, एकशे तेरा किलोमीटरची बघा. आणि एकूण किती घटक राज्यांना लाभलेले आहेत तर नऊ, आणि त्या नऊच्या नऊ घटक राज्यांची तुम्हाला नावं देऊन टाकतो, एकदाशी लक्षातच ठेवा तुम्ही, ठीक आहे. चलो बघा आता हे बघा I am P करा. बघा भारतातील किनारपट्टीवरील घटक राज्य बघा, इथं तुम्हाला नऊ दिले ती आणि तुम्हाला नऊची नऊची नावं सुद्धा दिली ती. बघा या ठिकाणी गुजरात सतराशे किलोमीटर दिलेला आहे, आंध्र प्रदेश दोन नंबरला आहे दहा अकरा किलोमीटर म्हणजे एक हजार अकरा किलोमीटर, तामिळनाडूमध्ये नऊशे सात दिलेला आहे, महाराष्ट्रामध्ये सातशे वीस सर्वांना माहित आहे, केरळमध्ये पाचशे साठ, ओरिसामध्ये चारशे सत्तावन्न, पश्चिम बंगाल तीनशे चौऱ्याहत्तर, कर्नाटक दोनशे अठ्ठावन्न आणि गोव्याला एकशे तेरा. अशी ही नऊ घटक राज्यांना लाभलेली सागरी सरहद्द आहे किंवा जलसीमा आहे. I am P करून टाका. हम्म सत्तेचाळीस टक्के वाढ झालेली आहे समाधान दादा म्हणतायत. ठीक आहे, बघून घेऊया आपण, तुम्हाला त्याच्यावरचं पण लेटेस्ट लेक्चर देतो, काळजीच करू नका. चलो खूप छान. आता बदलला आहे सर समुद्र किनारा, घेऊ आपण त्याच्यावरचं पण लेक्चर, काळजी करू नका. या ठिकाणी तुम्हाला केंद्रशासित प्रदेश पण दिलेत, अंदमान निकोबार असेल, लक्षद्वीप असेल, वेगळ्या घटक राज्यांना लागून असलेली भूसीमा आहे सहा हजार शंभर, लक्षात ठेवा. फक्त आणि फक्त केंद्रशासित प्रदेशाला चौदाशे सतरा आणि केवळ घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश जर धरलं तर सात हजार पाचशे सतरा, म्हणजे सगळंच धरलं आपण, घटक राज्य केंद्रशासित प्रदेश बेट, तर ही वाढते, लक्षात ठेवा, ही होती सात हजार पाचशे सतरा. ठीक आहे, टोटल सत्तेचाळीस टक्के वाढ झालेली आहे, बघू आपण, काळजी करू नका. चलो पुढचा प्रश्न स्क्रीनवर तीन नंबरचा जबरदस्त प्रश्न आहे, प्रश्न बघू आपण आणि लगेच पुढे जाऊ. चलो बघा, संविधानाने अनेक मूलभूत अधिकारांची तरतूद केली आहे. न्यायपालिकेचे अनुच्छेद डॉट डॉट आणि डॉट डॉट अंतर्गत या अधिकारांचा वापर करून मूलभूत हक्कांचे संरक्षण केलं पाहिजे. I am P करा, मूलभूत हक्कांचं काय केलं पाहिजे? संरक्षण केलं पाहिजे. पर्याय बघा बत्तीस तेरा, पस्तीस बारा, चौतीस चौदा आणि एकतीस बारा. चलो द्या उत्तर, पट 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 सर्वांनी उत्तर द्या आणि दन दन उत्तर द्या.
आवाज येतोय का बरा? बघा आवाज येत आहे का? जरा टेक्निकल प्रॉब्लेम आलाय बघा. अंधेरा कायम रहे. <laughs> कोण आहे? गोपाल. एक दोन मिनिटं वेट करू आपण, लाईट आली एक तर आपण कंटिन्यू लेक्चर चालू करू. किशोर दादा लाईट गेली, जरा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, चेक करू आपण, एक दोन मिनिटं वेट करू. <laughs> गोपाल लहानपणीचा शक्तिमान आठवतोय का काय? आवाज येतोय का बघा. हॅलो हॅलो हॅलो, ठीक आहे, वेट करू आपण, लाईट आली तर तुम्हाला मेसेज येईल किंवा परत लेक्चर चालू करू. ठीक आहे, किंवा जर आली नाही तर आपण उद्या लेक्चर घेऊ, काळजी करू नका. उद्या रविवार असला तर एक एक्स्ट्रा लेक्चर लावतो आणि उद्या लेक्चर घेऊ. ठीक आहे, एक दोनच मिनिटं सर्वांनी वाट बघा, नाहीतर उद्या लेक्चर होईल. ठीक आहे. हम्म वनिता मुळेकर मॅडम म्हणतायत सर असाही प्रश्न विचारा, असा कसा विचारा? हम्म आम्ही डोळे बंद करून उत्तर देऊ. क्या बात आहे.